ही जागा लढवलेली आहे त्या ठिकाणी पाच वेळा शिवसेनेचे खासदार राहिलेले दोन वेळा माझे वडील आनंदरावजी अडसू साहेब त्या ठिकाणी खासदार राहिलेले आहेत आणि ही आठवी वेळ आहे प्रत्येक वेळी शिवसेनेला भरपूर मतदान देत आलेली आहे मागच्या वेळी तीस हजारांनी फक्त जागा गेली होती आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोट्यातून त्या ठिकाणी पाठिंबा म्हणून नवनीत त्या ठिकाणी दिला होता आणि त्यामुळे ही जागा शिवसेनेचीच आहे आणि शिवसेनाच ती जागा लढवणार यावर आम्ही ठावा नवनीत भाजपमधून ही जागा लढवणार असं म्हटलं जात कुठेतरी वारंवार प्रश्न निकाली लागला नाही भाजपमधून मधून नवनीत राणा लढवण्याचा प्रश्नच नाही गेल्या चार तारखेला आपल्याला आहे नागपूरला युवा मेळावा झाला होता नड्डाजी त्या ये। ठिकाणी येणार होते पंतप्रधान येणार होते आणि स्वतः गडकरी साहेब त्या ठिकाणी उपस्थित होते मोठा ताफा घेऊन हे फार भगवे दुपट्टे वगैरे घालून त्या ठिकाणी स्टेजवर गेले परंतु स्टेजवर एका कोपऱ्यात बसवण्यात आलं कुठल्याही प्रकारे त्यांना बोलायलाही दिलं नाही आणि प्रवेशही नाकार सर जर आणि त्यामुळे मला वाटत नाही भारतीय जनता पार्टी ज्यांची केस ऑलरेडी हायकोर्टामध्ये ते हरलेले आहेत मागासवर्गीय या देशातले करोडो मागासवर्गीय पन्नास टक्क्यांच्या वर मागासवर्गीय या देशामध्ये राहतात वेगवेगळ्या प्रकारचे आणि त्यावर सुप्रीम हायकोर्टाने ऑलरेडी निकाल दिलेला आहे सुप्रीम कोर्टामध्ये हिरिंग संपलेली आहे आणि कधीही निकाल लागू शकतो दोन आठवड्याची वेळ सुप्रीम कोर्टाने निकाल देण्यासाठी मागितलेली आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे मागासवर्गीयांवर अन्याय केला जाणार नाही यावर माझं मत ठाम आहे भारतीय जनता पार्टी आज सरकारमध्ये आहे आणि येणाऱ्या काळामध्ये चारशेचा टप्पा पार करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे मागासवर्गीय समाजाला धक्का लावून अन्याय करून त्या ठिकाणी नवनीत राणांना कुठेतरी तिकीट दिलं जाईल असं मला वाटतं कॅप्टनजी त्यांनी मेळघाट्यामध्ये स्वतःचा प्रचारसुद्धा करायला सुरुवात केलेली आहे जर भाजपकडनं त्यांना तिकीट मिळाली तर तुम्ही त्यांच्या प्रचाराला जाणार का मी आधी सांगितलं प्रत्येक वेळी नवनीत राणा आणि रवी राणा हे बालिशपणा करत आलेले आहेत प्रत्येक वेळी नाही त्या ठिकाणी नाक उपसण्याची त्यांना सवय दुसऱ्यांनी केलेल्या कामाचं श्रेय घेण्याची सवय आहे आप आपल्याला कोणाचा पाठिंबा नसला तरीसुद्धा पाठिंबा आपल्याला आहे अशा पद्धतीने आणि हे आताच नाही मागच्या वेळीसुद्धा आपण पाहिलं तर प्रकाश आंबेडकरांचेसुद्धा उंबटे ते जिजवून आले होते त्यानंतर कुठेतरी त्यांना पाठिंबा बाहेरून देण्यात आला म्हणजे आजही तीच परिस्थिती आहे कोणी त्यांना जवळ घ्यायला तयार नाही तरी हे स्वतःच त्या ब बोलल्यावर बसून कुठेतरी फिरतायत आणि त्यामुळे त्यांनी कितीही काही केलं आटापिटा केला तरीसुद्धा श त्या ठिकाणी निवडणूक ही आनंदराव वर्सूळ किंवा कॅप्टन अभि अडसूळ लढवणार मी आधीही सांगितलंय मतपत्रिकेवर पहिलं नाव हे सुरुवात होते आनंदरावडसूळ किंवा असणार ज्या पद्धतीने तुम्ही की अभि तडसूड मात्र समजा जर ही जागा नाहीच दिली तर भाजप भाजपाला गेली तर तुम्ही याआधी बावीस जागा शिवसेनेने मागच्या वेळी लढवलेल्या होत्या त्यामधल्या अठरा जागा शिवसेना जिंकली होती आणि त्यातले तेरा खासदार हे माननीय एकनाथजी शिंदे साहेबांसोबत आलेले आहेत आणि त्यामुळे हा आमचा अधिकार आहे हा आमचा हक्क आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे भारतीय जनता पार्टी आमच्यावर अन्याय करणार नाही आणि मला वाटतं ज्या बैठकीमध्ये जी बैठक झाली अमित भाईंची आणि माननीय मुख्यमंत्री एकनाथजी साहेबांची त्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे चर्चा झालेली आहे जी माझी माहिती आहे आणि त्यामुळे कुठल्याही प्रकारे शिवसेनेवर अन्याय केला जाणार नाहीत ज्या हक्काच्या जागा शिवसेनेच्या आहेत त्या नक्कीच शिवसेनेला दिल्या जातील यावर भातपटणार शिवसेने उमेदवार आनंद वडसूख किंवा कॅप्टन अजित वडसूळ असतात आणि धनुष्यबाट नवनीत राणाला जर तिकीट मिळालं तर तुम्ही पक्षविरोधी काही भूमिका घेणार असतात मी आधी सांगतोय मतपत्रिकेवर नाव हो कॅप्टन